या ठिकाणी समीर कदम बुवा यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या भजनाची सुरुवात केलेली आहे. बुवा सुद्धा जास्त काय बोलत नाहीत, ते टकल्यावरूनच बोलले आणि या काही नवीन विषय नाही हा. कारण माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले बुवा तरी जवळजवळ माझी कळ काढूची असत तेव्हा माझ्या टाकल्यावरच चढतं आणि मरतत घसरान, मग खाली पडान, तोंड बिंड फुटान, मग कोणाचे दात पुढे येतात, कोणाचे पाठी जातात. त्यांच्या नशिबात वडे आणि ज्यांचे टकले उघडे त्यांना भोकाचे वडे. नंदो असतात आणि तो सुद्धा आमच्या भावबंद हा, त्यामुळे त्यांच्या नशिबात सुद्धा भोकाचे वडे. बुवा मुद्दाम तुम्ही या बोलल्यानंतर मी बाहेर जाऊन बघून येलोय, पण माझ्या गँगमधले बरेच होता बुवा, म्हणजे भोकाच्या वड्यावाले बरेच होत नशिबातले. पण असू दे, माझ्यासाठी बोललात तुम्ही, तर एक गाणं बोललात त्याच्यावरनं मी सुद्धा तुमका बोलला. तर या ठिकाणी टायमिंगचं बंधन आहे, त्यामुळे अर्ध्या पाऊण तासात गजर आटपण्याचा प्रयत्न करणार. श्रीहरी जगतपिता. काय बुवा असत बघा, मी या गाणं म्हटल्यावरती मी काय अर्थ केला, मी हसाक लागलो. बुवा श्रीहरी जगतपिता, पण ते हसले कशासाठी? जगच पिता. श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, तुझ्यानी जरा ठेव, तुझ्यानी जरा ठेव भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखुमाईला.
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा. घेऊया लाभ दर्शनाचा. गेला दसरा केली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा केली दिवाळी आठवण राहो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. जमलेल्या सर्व माझ्या भजन रसिक समीर कदम बुवा या मंडळातले सर्व सभासद, तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं आणि चांगल्या आरोग्याचं जावो असं मी माझ्याकडून माझ्या मंडळाकडून तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी त्या सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना करतो. गेला दसरा केली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा केली दिवाळी आठवण राहो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे. शॉर्टकट घे, कारण टायमिंगचा विषय आहे म्हणून. हॅलो. या ठिकाणी सन्माननीय श्याम दळवी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेले. त्याचप्रमाणे यूट्यूब चॅनलचे मालक गावडे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. या ठिकाणी श्री केदारलिंग मुंबई मंडळ पाचल श्री पांडुरंग शंकर शिंदे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सन्माननीय प्रमोद हरियाण बुवा यांचे शिष्य जगदीश पांचाळ बुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांचेही मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी समीर बुवा जास्त काय बोलत नाही, फक्त त्यांनी ते गाणं म्हणान सांग, म्हणजे त्यांका स्वप्न पडतात नेहमी की मी त्या गाणं म्हणणार आहे असं, आणि ते आधीच म्हणान टाकतात. ही नाडांची धरती, त्यांचं म्हणणं असं, टाकल्यावरती उंदीर खाडखूड करते, ही नाडांची धरती. पण बुवा आज वेगळा म्हणतोय मी. संभाजीनगरात टकला आणला. काय दळव्यांनी आणि सगळ्यांनी विचार केला नाही, कारण एक वर्ष आणलेलो होतो टकलो तरी विचार केला नाही परत. बुवा तुझे दात पुढे कसे इले? लहानपणी आपटी बार खाला नव्हतो तुम्ही आणि तो तोंडात फुटलो, म्हणून ते पुढचे दोन दात पुढे येले आणि दोन दाताच्या मध्ये एक होल हा. तो आपटी बारातलो एक दगड त्या दोन दाताच्या मधना बाहेर पडलो, त्यामुळे मधी दोन दाताच्या मध्ये होल पडलो. घेतला नाही मी. संभाजीनगरात टकला आणला, दाताड्या आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. दाताड्या आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. लोक लुकून बघतात चांगला. दाताडा आणि टकलूची, जेसीबी आणि टकलूची, तात्या विंचू आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. दाताड्या आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. लोक लुकून बघतात चांगला. बुवा, तुमच्यासाठी पण मी एक गाणं तयार केलंय आता बाहेर गेल्यानंतर, कारण माझं गाणं म्हणून दाखवलंच ना तुम्ही, नाडन की धरती. इलो इलो मालवणी भाषेत, इलो इलो यो इलो दाताडो इलो यो, इलो इलो यो इलो दाताडो इलो यो, खड्डे कसो मारतायो, खड्डे कसो मारतायो, जेसीबी इलो यो, तात्या विंचू इलो यो, फावडा इलो यो.
इलो यो इलो दाताडो इलो यो इलो इलो यो इलो दाताडो इलो यो इलो तो इलो यो कट्टे कसो मारतायो जेसीबी इलो यो काटे बिंचू इलो यो फावडा इलो यो.